मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड मासाळवाडी येथील शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर कूलर अहिंसा पतसंस्थेच्या वतीने देण्यात आलाय. भविष्यात ही विद्यार्थ्यांसाठी लागेल ती मदत केली जाईल, असे अहिंसा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन नितीन दोशी यांनी आश्वासन दिलं आहे. माणगंगा शैक्षणिक संकुलाच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभामध्ये हा वॉटर कूलर भेट देऊन अहिंसा पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी जपली आहे. खरोखर एवढ्या प्रचंड अडचणीवर मात करून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ आणि सचिव सौ सविता मासाळ यांनी स्वतःच्या गावातील मुलांना शिक्षण मिळावं म्हणून हे संकुल उभा केलं आहे. येथील गावकऱ्यांचे भाग्य आहे, असे नितीन दोशी म्हणाले आहेत. यावेळी उपशिक्षणाधिकारी साईनाथ वाळेकर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डी वाय ओमसे, महेश देवकाते, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, केंद्र प्रमुख दीपक पतंगे, सुरेश देवकाते, प्राथमिक शाळा मासाळवाडीचे मुख्याध्यापक राकेश ओतारी, संस्थेच्या सचिव सौ सविता मासाळ, उपाध्यक्ष नारायण मासाळ आदी मान्यवर उपस्थित होते. नितीन दोशी पुढे बोलताना म्हणाले की मायभूमीतील मुलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभे करणारे medical lab technician, radiology technician असे अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर त्यांना मोठी आर्थिक मदत मिळत असते. इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून तळागाळातील मुलांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांच्यात सुधारणा करून त्यांचे भविष्य उज्ज्वल करणं, त्यांना कुटुंबाचा आर्थिक आधारवड बनवण्याचे काम ही संस्था करीत आहे. संस्थेविषयी संस्था अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांनी संस्थेची स्थापना ते आत्तापर्यंतचा प्रवास सांगितला. प्रास्ताविक संस्थेचे सह डायरेक्टर रावसाहेब मासाळ यांनी केले. उपस्थित सौ Karmalkar madam, Bagade sir, Bansode madam, Vedpathak madam, Raju Mane madam, Kapre sir, Gunjane madam, Dongre madam, Bhosale madam, Patole madam, Mane madam, Khandekar sir तसेच सर्व स्टाफ उपस्थित होते. सूत्रसंचालन सजगाणे सर आणि झगडे मॅडम यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.